Audio Jungle.
Barshi तालुक्यातील वैराग येथे दोन ठिकाणी घरफोडी होऊन चार लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास. अज्ञात चोरट्याविरोधात वैराग पोलिसात गुन्हा दाखल. संजय अरुण आतकरे, वय चव्वेचाळीस वर्ष, राहणार दासरी प्लॉट, वैराग हे दिनांक बावीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास वाळूज, तालुका मोहोळ येथे नातेवाईकाचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम असल्याने सर्वजण घराला व्यवस्थित कुलूप लावून रात्री कार्यक्रमास गेले होते. त्या ठिकाणी त्यांना उशीर झाल्याने त्यांनी वाळूज येथे मुक्काम केला. दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास ते वाळूज येथून वैराग येथे घरी आले असता त्यांना घराचा मेन दरवाजा उघडा असलेला दिसला. त्यावेळी त्यांनी घाबरून गेले व घरात चोरी झाल्याचा त्यांना संशय आला. त्यानंतर त्यांनी बारकाईने घरात जाऊन पाहणी केली असता घरातील लोखंडी कपाटाचा दरवाजा उचकटून आतील सामान अस्ताव्यस्त फेकून दिलेले दिसले व किचन रूममधील डबे उचकटून अस्ताव्यस्त फेकलेले दिसले. यावरून त्यांना घरात चोरी झाल्याची खात्री झाली. सोन्याच्या अंगठ्या, सोन्याचे कानातील झुबे, सोन्याची गळ्यातील चैन असा तीन लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. तसेच शेजारी गल्लीत असलेल्या स्वरूपानंदनगरमधील साहिल जयचंद साबळे यांच्याही घराचा कडी कोयंडा तोडून त्यांचेही एक लाख पाच हजार रुपयाचे सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. असा एकूण चार लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद संजय अरुण आतकर यांनी वैराग पोलिसात दिली असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.